गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहेत? मजेत ना? स्वागत आहे तुमचं BhatkaPradip या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपला आहे डे 2 आणि आता आहे आपण काशीदमध्ये आणि आपण रिसॉर्ट बुक केला होता, तिथे रात्री स्टे केला होता. तर आजचा प्लॅन आहे आपला Murud Janjira किल्ला. इथून आहे 20 किलोमीटर, जे आहे रायगड जिल्ह्यामध्ये Murud तालुक्यामध्ये राजपुरी म्हणून विलेज आहे. त्या विलेजपासूनच पार्किंगला गाडी लावून तिथून ट्रेक चालू होतो, म्हणजे बोटिंगने जावं लागेल. पाण्यामध्ये पूर्ण किल्ला आहे. आणि आता आपल्या रिसॉर्टला बघा, इथं स्विमिंग पूल वगैरे आहे, ब्रेकफास्ट वगैरे त्यांच्याकडेच आहे, ते करूया आता आपण. मस्त स्विमिंग पूल आहे. स्विमिंग करायची होती बट आपल्याला आता लेट होणार आहे, त्यामुळे. तसं तर किती आहे, माझी हाईट आहे बघा 6 फीट 3 इंच, हे आहे 5 फुटाचं लईतले, माझ्या कमरेलाच पाणी येणार. पण जाऊ दे, असो, मजा करायची असते. आता आपल्याला लेट होणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर जाऊया. मेन म्हणजे आज मंडे आहे, एवढी गर्दी नसेल. काल संडेची भरपूर भरपूर गर्दी होती त्या साईडला. सो म्हणलं आजचाच प्लॅन करूया. सो आता चला ब्रेकफास्ट वगैरे करू आपण आणि इथून निघूया. पुढला प्लॅन Murud Janjira करून 2 मंदिर आहेत, बिर्ला आहे आणि एक रामेश्वर काहीतरी मंदिर आहे. सो तिथे गेल्यावर कळेलच तुम्हाला, मोठे मंदिर आहे प्रॉपर. सो चला आपण बघूया, तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, मजा येईल भन्नाट. सो आणि असा काहीतरी रिसॉर्टचा व्ह्यू आहे, बघू शकता हे समोर. इथे त्यांचं डायनिंग एरिया वगैरे सगळं आहे. इकडं ब्रेकफास्ट किंवा लंच करण्यासाठी गोष्टी आहेत. तर विषय आता असा आहे की 8:30 वाजता ब्रेकफास्ट आहे, म्हणजे मग करायचं काय? इथं तर 2 मिनिटावरच बीच आहे आपला काशीद बीच. म्हणलं जाऊया आपण मस्तपैकी थोडं सनराईज वगैरे बघूया सकाळी, मस्त वाटतं बीचवर अजून दुपारीपेक्षा किंवा इव्हनिंग आणि मॉर्निंगला एकदम बढिया वाटतं बीचवरती. सो चाललो आहे आता बीचवरती, फॅमिली आपली पुढे गेली आता. सो जाऊया आपण मस्त बीचवरती, जरा रिलॅक्स होऊया, जरा मजा करूया आणि रिटर्न येऊया. आत्ता वाजले तर 8, अजून अर्धा तास आहे आपल्यापाशी. तो फोन करतो म्हणलाय, सो जाऊया चला. हे बघा मंडळी, काशीद विलेजमधले जिल्हा परिषद, सकाळ सकाळी विद्यार्थी आले मस्त आणि आपण आलोय बीचवरती. हे बघा समोरच बीच आहे. सो चला मस्तपैकी मजा करू. आता आलोय काशीद बीचवरती. आपण रात्री पण आलो होतो इव्हिनिंगला. सो आता मॉर्निंग बघूया म्हणलं कसं आहे. मस्त एकदम बढिया व्ह्यू दिसतोय मॉर्निंगचा बी. कोणी तर नाही आहे, कारण आज आहे मंडे, संडेला काल गर्दी होती चांगली. आज बघा कोण आहे इथे, कोणीच नाही.
बघा मंडळी, हे आहे Murud Janjira नगर परिषद. हे 100 रुपये घेतले इथे. आणि आता इथं वेगळी चाललंय की राजपुरी ग्रामपंचायत, इथं वेगळे चार्जेस आहेत. बस प्रत्येक ठिकाणी चार्जेस घ्यायला लागले. पार्किंग आहे Murud Janjira किल्ल्याची पार्किंग आहे पूर्ण. आणि या साईडला समोर इकडून आपल्याला आता जायचं आहे बोटिंग करण्यासाठी. बोटिंगला बी चार्जेस आहेत आणि इथं बी पार्किंगचे चार्जेस आहेत. फोर व्हीलरला 100 रुपये, पाठीमागे ग्रामपंचायत आहे तिथे 20 रुपये आहे आणि मुरुडची जी नगर परिषद होती तिथं 100 रुपये. पूर्ण लुटायला लागलेत मोकार. तिथले 100, मेंटेनन्स काय असेल त्यांचं असेल, पण काय कुठेही कितीही काढायला लागलेत. आता इथं फोर व्हीलरला 100 रुपये, वैताग आला. तिथून इथं यायला 300 रुपये. गाईज तिकीट काढले आता आपण बोटाचं, बघू शकता पर पर्सन 100 रुपये आहे. बघू शकता हे तिकीट घर आहे, तर इथंच तिकीट काढू शकता तुम्ही. आणि पर पर्सन 100 रुपये आहेत आणि टाईम आहे 45 मिनिट दिलेला आहे. आणि ज्या बोटनं जाणार आहे आपण त्याच बोटनं आपल्याला रिटर्न यावं लागेल. सो दुसऱ्या बोटनं अलाउड नाही आणि 45 मिनिटाचा टाईम भेटतो पूर्ण. सो जेवढं होईल तेवढं कवर करता येईल आपल्याला, 45 मिनिटच आहेत. सो चला आता जाऊया इथून. बोट हे समोरच आहे Murud Janjira किल्ला, इथून जवळ आहे. दोन स्पॉट आहेत तसे यायचे. एक आपण राजपुरी विलेज आहे तिथून जातो आणि एक तिकडे खारबंदर काय तर समथिंग स्पॉट आहे तिथून पण जाता येतं, बट ती लॉंग पडतं आणि त्याचे रेट बी जास्त आहे. ते आपल्याला इथून जवळ आहे, 100 रुपयेच घेतात. ते समोरच बघू शकता, तिथून जास्त ट्रॅव्हल नाही, 10 मिनिटात आपण किल्ल्यावर पोहोचलो इथले. म्हणजे आता इथून समोरच जायचे, बोट थांबली आपली, उतरून असं बोटमध्ये चढावं लागते आणि तिकडेच किल्ला आहे समोर. तर आता निघाले आपण, बघा बोट भरलेली आहे, बघू शकता
मोबाईल बघतो का? मोबाईल बघतो?
बसलेत सगळे. आता निघाले इथून, 10 मिनिट लागणार आपल्याला.
गाणं लावायचं का?
तो सबसे पहले जब हम लोग किले के अंदर में उतरेंगे ना, तो आप लोगों ने नाम सुना होगा या देखा होगा कि जैसे आपने मुंबई के अंदर हाजी अली है, हाजी मलंग है, पूना के अंदर खेल शिवापुर में कमल अली दरवेश है, उसी तरह से जंजीरे किले के अंदर 5 पीर की दरगाह है। और जिसने ये किला बांधा, ये किला बनाने वाले का नाम है सिद्दी जौहर। तो ये किला बनाने से पहले जो ना, यहाँ पे समंदर के बीच में एक बहुत बड़ा एक आइलैंड था, खड़क टापू था। तो ये सिद्धि लोग अपने भारत के अंदर यहाँ पे जब भी आने के, तो अंदर जो दरगाह है वो दरगाह के ऊपर फूलों की माला चादर चढ़ा के दुआएं मन्नत मांग के लोग आगे की तरफ में निकल जाने के। एक दफा ऐसा हो गया कि जब यहाँ पे आए और आने के बाद देखा कि जो समंदर का पानी दरगाह को टच हो रहा है, तो ये आइलैंड के ऊपर पहले मालिक जो था जिसका नाम था राजा राम पाटिल, तो उनसे रिक्वेस्ट किया कि समंदर का पानी दरगाह को टच हो रहा है, थोड़ी सी जगह दे दो। तो वो लोगों ने देने से इनकार किया। अब इनकार करने के बाद किसी लोगों ने सामने गांव के अंदर एक महल बनाए और वो महल का नाम रखे हाथी महल। और वहां पे कुछ साल रहने के बाद इन लोगों से दोस्ती यारी करके जगह को खरीद के ये किले का काम जो है ये 1118 में काम चालू किया और 1140 में ये किला बनके पूरा तैयार हो गया। यानी किला बनाने के लिए उन लोगों को पूरा 22 साल लगा। लेकिन आज आप लोग क्या बोल के आए, कौन सा किला घूमने जा रहे हैं हम लोग? किले का नाम क्या है? Janjira. ये किले का रियल नाम जो है जल जजीरा, यानी जल के अंदर बांधा हुआ किला। तो आप लोगों ने, हम लोगों ने इसे शॉर्ट फॉर्म करके Janjira बना दिया। जंजीरे किले के अंदर अपने हिंदुस्तान की, भारत की 3 नंबर तोप रखी हुई है, जिस तोप का नाम दिया गया कलाल बांगड़ी। और वो कलाल बांगड़ी एक तोप का वजन कितना है तो 22 टन 22,000 किलो का तोप है। उसी के बीच में आप लोगों को एक और छोटा तोप नजर आएगा, उस तोप का नाम है गायमुख और तीसरे नंबर का नाम है चौड़ी तोप। ये किले के अंदर 550 घर थे, 2 से 2,500 का आबादी था, 2 समाज के लोग थे, महाराष्ट्रन और मुस्लिम। ये किले के अंदर मस्जिद और मंदिर दोनों थे। और अंदर साइड में जो मेरे भाई आज भी अपने को 2 मीठे पानी के तालाब नजर आएंगे।
पहला तालाब जो है वो किले के मेन गेट के पास में है, क्योंकि उस तालाब के नजदीक में लोगों ने मंदिर और मस्जिद दोनों बनाए, तो वो मंदिर और मस्जिद में यूज के लिए जाने के लिए पानी था। और दूसरा तालाब जो था वो पानी पीने के लिए। लेकिन दूसरे तालाब के हाफ सर्कल में रानी को रहने के लिए एक महल बनाए थे। और वो महल कैसा था कि खिड़कियों के अंदर जो ना 7 कलर की 7 प्रकार की कांच लगाई थी कि सूरज की रोशनी जब कांच के ऊपर पड़ने की, उसका परछाई पानी पे होने का, तो पानी 7 रंग के अंदर दिखाई देने का, रेनबो टाइप। इसलिए वो तालाब का नाम दिया था शाही तालाब। और जिस वक्त Janjira killa जब बांधा गया तो यही जंजीरे किले के अंदर से एक रास्ता समंदर के 60 फुट नीचे से निकाला गया, भुयारी मार्ग। ये रास्ता क्यों निकाला था उन लोगों ने कि अगर किले के चारों तरफ से कभी आक्रमण होता है, हमला होता है, तो यहाँ के राजा और यहाँ के प्रजा लोग किला छोड़ के कैसे रहते हैं। तो किले के अंदर से रास्ता हे बघा जे आपल्याला नारळाचं झाड दिसतं ना, जरा खाली बघा, तुटलेली भिंती दिसेल आपल्याला 2 मिनारच्या मागे.
हा. हम्म.
तो किले के अंदर से रास्ता वहां पे निकाला गया जो अभी गांव से और किले से दोनों जगह से बंद किया हुआ है. छत्रपति संभाजी महाराज ने ये Janjira killa जीतने के लिए 2 से 3 बार लड़ाई की, लेकिन ये किला जीत नहीं पाए. फिर इन्होंने क्या किया, अंधेरी रात में समंदर के अंदर पत्थर डाल डाल के सेतु तैयार के, ब्रिज तैयार किए. लेकिन बीच समंदर में आने के बाद देखिए कि समंदर की गहराई ज्यादा है, तो रास्ते को अधूरा छोड़ के फिर जाके उन्होंने सामने किले का काम स्टार्ट किए. और वो किले का पहला नाम क्या है तो पद्मदुर्ग. और जब वो किला पूरा तैयार होने के लिए आया तो रायगढ़ के किले के ऊपर औरंगजेब ने हमला किया. इसके लिए उनको अधूरा छोड़ के जाना पड़ा रायगढ़ का किला बचाने के लिए. जब इन लोगों ने देखा कि जो वहां पे किले का काम बंद है, तो यहाँ से सैनिक ले जाके वो किले के ऊपर अपना कब्जा जमा लिए और उसका नाम रखे कासा किला. तो लोग अब इसे काशी किले के नाम से जानते हैं. और ये Janjira killa जो ये लास्ट तक अजिंक्य किला रहा, इसे किसी ने जीता नहीं. क्यों नहीं जीता मेरे भाई? क्योंकि इसका मेन गेट जहाँ से हम लोग अंदर जाते हैं ना, ये दरवाजा हम लोग को कहीं से दूर से नजर नहीं आएगा कि इसका दरवाजा है कहाँ पे, यानी जो उन लोगों ने दरवाजे को झुकाया हुआ है. और समंदर की लहरों की वजह से देखो ये दीवारों का पत्थर जो पूरा डैमेज होकर बीच के अंदर चला गया, लेकिन जो उसके अंदर मटेरियल जो इस्तेमाल किया गया वो आज भी अपनी जगह पे मौजूद है. तो इसके अंदर मटेरियल कौन सा है? वो है गुड़, चूना, शीशा, नमक और समंदर का रेत, वाळू. ये
आलेला आहे. हीच आहे मेन दरवाजा, इथून वरती यायचं आपल्याला. तर मंडळी, आता मी उतरलोय, पाठीमागे बघू शकताय फोर्ट आहे आणि आता इथं उतरत आहेत सगळे. चला जाऊ आता. 11:40चा रिटर्न टाईम आहे आपला आणि लवकरात लवकर कव्हर करू फोर्ट. हाच आहे मेन दरवाजा आणि इथूनच शिजायचं आहे. हे किल्ला असा आहे की महाराष्ट्रात एकच असा किल्ला आहे जो अजून कोणी जिंकलेला नाही. मुघल, मराठे सगळे येऊन केले पण जिंकता आलं नाही. का तर हे आहे पाण्यात, चारी साईडनं पाणी आहे आणि चारी साईडनं तटबंदी आहे आणि अल्सो तोफ आहे आणि किल्ला तर एवढा मजबूत आहे की बस. सो चला आता बघूया आपण. आणि मध्ये एंट्री आहे, 25 रुपये तिकीट आहे पर पर्सनला.
पेमेंट बताओ उनको, पेमेंट गया है बोल के लोग छोड़ो, पेमेंट हो गया ना।
इथं पूर्ण हिस्ट्री आहे, बघू शकता किल्ल्याची. तर आता हे दोन तलाव आहेत गडावरती पूर्ण. एक आहे मंदिर आणि एक मस्जिदसाठी, म्हणजे दोन आहेत तिथं गोष्टी. सो त्याच्यासाठी यूज करण्यासाठी हे पाणी होतं आणि एक त्या साईडला आहे तलाव, ते आहे पिण्याचं पाणी म्हणून यूज करण्यासाठी, त्यासाठी आहे. चला आता किल्ला तर खूप मोठा आहे, बघू जेवढं एक्सप्लोर करता येईल करू. 45 मिनिट आहेत आपल्याकडे फक्त. तिकडे एक तलाव आहे, ते दोन तलाव म्हणलेले आहे. हे राणीसाठी होता, पाणी यूज करण्यासाठी वगैरे. आणि याच्या सगळ्या साईडने ते गाईड सांगत होते ग्लास लावलेले. सो बघू तिथं जाऊन आपण. वरी आलोय. हे बघा आता वरतून तुम्हाला दाखवतो टॉपहून व्ह्यू कसा आहे बघा. आणि चारी बाजूनं पूर्ण किल्ल्याला तटबंदी आहे आणि एवढं मजबूत आहे ना, त्यामुळे अजून किल्ल्याला काहीच झालेलं नाही. बघू शकता चारी बाजूनं तटबंदी आहे, पूर्ण बंद आहे. आणि याचा मेन दरवाजा पण असा आहे की लांबून नाही का शत्रूला कोणालाच दिसत नव्हतं. तर आपण इकडे बघू आता बॅक साईडला काय काय आहे. हिस्ट्रीनुसार आपल्याला असं मानलं जातं की इथं टोटल 527 तोफ होत्या. तर आता बघू शकता तुम्ही प्रत्येक ठिकाणी तोफ आहे आणि त्याला नंबर दिलेला आहे, कोणत्या नंबरची कुठं तोफ आहे काय नाही. तर ती कसं ओळखायचं तर ते नंबरनुसार ओळखत होते त्यावेळेस. हे बघा बघू शकता इकडे दोन तोफ आहेत, इथे एक आहे. मी वरती पण पाहिलं वरती जाऊन तर तिथं पण तोफला नंबर दिला होता. तटबंदीला त्या कड्याला बघा तिथं पण तोफ आहे, तिकडं पण आहे. टोटल सो 527 टोटल तोफ होत्या. आणि हाच किल्ला आहे याचं रिझन म्हणजे का कोणी जिंकला नाही अजून, तर हेच की चारी साईडनं पूर्ण तटबंदी आहे आणि 527 तोफ आहेत. मेन म्हणजे पूर्ण साईडनं सगळ्या साईडनं पाणी आहे. तर असं काहीतरी हिस्ट्री आहे याची. सो आणि महाराजांनी, संभाजी महाराजांनी ऑलमोस्ट जिंकले होते किल्ला. असं झालं की औरंगजेबाने रायगडावर हल्ला केल्यामुळे मग त्यांना तिकडे परत जावं लागले सगळे सैन्य घेऊन. सो चला आता आपण जाऊया, 45 मिनिट आहेत फक्त. चला आता हे दुसरा तलाव, हेच पाणी यूज करत होते त्यांनी पिण्यासाठी वगैरे सगळ्या गोष्टी. ते हिस्ट्री पण दिलेली आहे, बघू शकता हिस्ट्री पूर्ण किल्ल्याची.
लिया। लेकिन दूसरे तालाब के हाफ सर्कल में रानी को रहने के लिए एक महल बनाए थे। और वो महल कैसा था कि खिड़कियों के अंदर जो ना 7 कलर की 7 प्रकार की कांच लगाई थी कि सूरज की रोशनी जब कांच के ऊपर पड़ने की उसका
तर आता बघू इकडून आपण गुफेमध्ये बॅक साईड पूर्ण बघा. हे बघा बघू शकता पाठीमागे साईड पूर्ण तटबंदी आहे बघा किती मजबूत आहे.
ते मेन तो कसं चढवतात फटाफट, थोडंसं रिस्की आहे पण आता काय करणार, बघू शकता कसं चढून जावं लागतं रिटर्न. इकडं पूर्ण शाळेचे सहल आले आहे. सो झाले आता आपलं एक्सप्लोर करून. सो आता रिटर्न निघायचं आपल्याला. चला रिटर्न जाऊया इथून बेसला आणि तिथून मग मंदिर आहे ते मंदिर करूया. चला. जय जय जय. तर झाले आता आपलं किल्ला एक्सप्लोर करून. आता इथून निघूया. बिर्ला आणि रामेश्वर मंदिर आहे, सो तिकडे जाऊया. चला. तर आपण बिर्ला गणपतीचं दर्शन केले, बरं तिथं परमिशन नव्हती काही शूट करण्यासाठी. आता हे रेवदंडामध्ये रामेश्वर मंदिर आहे. चला आता आपण दर्शन करू. भारी मंदिर आहे, तुम्हाला पण दाखवतो. नंबर एक आहे. आता बघा हे मंदिर आहे पूर्ण, मध्ये पाणी आहे साईडला आणि बॅक साईडला मंदिर आहे. सो चला आता मध्ये जाऊन दर्शन करूया आपण. मेन म्हणजे काहीतरी इथं शूटिंग चालू आहे आता, मराठी सिरियल आहे कोणती काय माहिती, टीम आहे इथं, शूटिंग चाललेलं आहे त्यांचं. भारी आहे, जबरदस्त मंदिर आहे, बघू शकतो, एक नंबर. मंडळी झाले आता देवदर्शन, इथून निघूया आणि पुढला स्पॉट बघू. बहुतेक काही नाही आहे पुढला स्पॉट, आता डायरेक्ट निघूया इथून पुणे रिटर्न. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata, bye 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 bye. भेटूयात लवकर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला.